श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी फळे खुर्द तालुका माढा या ठिकाणी आहे. भक्तांनो, आज 2 ऑगस्ट 2025 शनिवार सकाळच्या आरतीला आपण आलेलो आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. तर थोड्याच वेळात आरती सुरू होते. जय बाळू.
नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सत्यवदेवी नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मेंढे माऊली नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय राजा गोरा नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय वाजा कुत्रा नमः शिवाय. बोला बोला भानुमांच्या नावाने, बोला बोला माता सत्यदेवीच्या नावाने, बोला बोला महाराजांच्या नावाने, बोला बोला अर्जुन नाथांच्या नावाने, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाचे नरवे बरवे प्रेमा कृपा आचे सर्वांगे सुंदर उडसे दोराचे कंठे लोटे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचिता भरा तुझ गौरे कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केशोरा हिरे जटा मुकुट शोभा शोभरा ऋणधन सोना पारे चरणे गागर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मोदृती परिवार वंदना सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमासावड भजना संकष्टी पावावे निर्वावे रक्षण सुरवर ध्वजना. जय देव देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अठ्ठावीस विटवरी ओबा वामंगी रखुमाई तुझ दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मलेला चरणी वाये भीमा.
अवतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राधेच्या वल्लभ पावे झोला जय देव जय देव. तुळसी माळा गळा करते वनकटे कासे पीतांबर कस्तुर लल्लाटे देवा सुरवरा नित्य भेटे करुणानंत पुढे मेराते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झोला जय देव जय देव. कन्या वेणुनाथ अनुक्षेत्र भोळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राही रखुमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झोला जय देव जय देव. आरत्या कुरवंड्या येते चंद्रभागेमध्ये सोडून देते पुण्य पताका वंदना करते पंढरीचा महिमा वर्णावा घेते. देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झोला जय देव जय देव. आषाढी कार्तिके भक्तगण येते साधू संत येते चंद्रभागेमध्ये स्नान जे करते दर्शन वेळा मात्र तयवय म्हणजे केशवाची धन्य भावे ओळखे. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ दामा जय देव जय देव. धनगर कुलाचा उद्धार झाला अवतरले संत अक्कोळ गावाला मानकोनी त्याने चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन टाळेला. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ दामा जय देव जय देव. मेंढ्या राखीत वन्ना तानात मोठ्या प्राण्यावर अपार प्रीत नीतीने वागावे कमी नाही होत म्हणून भक्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ दामा जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले मामांचे त्यांनी तत्व पाहिले अवघड विहिरीचे पाणी पाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ गौर मामा जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षेते हे पत्रेला संतान देते, कन्या रोग्याला औषधी होते, भंडाऱ्याचा महिमा मामांचा महिमा वर्णावा केते.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती तुझ कैवल धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपोल्या भक्ता, आत्मा क्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती तुझ कैवल धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण धरून पावन रूप तुझे केले आलिंगन आनंद भोजन बाळू म्हणे नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं कृष्णवल्लभं जानकी नायकं रामचंद्र बले. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, कारंड्या लाडीच्या नावाने, मरगोबाईच्या नावाने, बाळूमामांच्या भुत्या कुत्र्याच्या नावाने, बाळूमामांच्या गुरुमुळे महाराजांच्या नावाने, बाळूमामांच्या हलसिद्धनाथांच्या नावाने जय बाळूमामा.
जय बाळूमामा,
जय सत्यवादेवी. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाळूमामाची आरती, प्रवचन, सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी रोज विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बाळूमामा.
मेंढके महिला मंडळ, चला उठा. गावातील लोक पालखी पाठवण्यासाठी येत आहे. मेंढरा सोबत जायचं बरं का पुण्य तळापर्यंत. भंडारा कोणाला पाहिजे असेल त्यांनी इथं कोपऱ्यात भेटतोय बरं का. एक जण भंडारा देणार आमच्यातलं कोण तर. तिथं भंडारा लावते, तिथं भंडारा मागू नका. चला, महिला मंडळ दर्शनासाठी उठा. मेंढके प्रसादासाठी बसून घ्या.
बागेल बागेल चलाय बसाय बागेल बसाय पडण्या बसाय. बकरी काय 2 वाजता सोडायची. पटापटा बसा सगळी, चला.
पुढे पुढे.
बरं जाऊ, बरं जाऊ, मेंढर सोडाय.
भंडारा पुढे देते, भंडारा पुढे घ्या. भंडारा लावले तिथं भंडारा भेटत नाही, कोपऱ्यात भंडारा भेटतोय. सगळ्यांना भंडारा आहे बघा, सगळेजण घेऊन जावा. जास्तीत जास्त पुरुष मंडळी बकऱ्या बरोबर जावा. पुढच्या गावाला तुम्ही सोडायचा अधिकार तुम्हाला आहे, तुम्ही बकरी घेऊन जावा.
जय बाळू.
जय बाळू.
बसूया आपण बजरंग बली तिला की देव भरायला.
वेद गंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराज आदमापूर गावात मामांचा मठ, त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दया तुपान भरल्या ती ताट, आकोळ गावात वाजली गाठ, वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरकान्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे दोघे बंधू, जेवित होते दैबात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक वरदेवार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. जय बाळूमामा.